हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज शूट करायचं नव्हतं, पण म्हटलं का चला थोडंसं थोडंफार आपण शूट करावं, कारण जर शूट केलं तरच आपला व्हिडिओ जाणार आहे. त्यामुळे मग आज काय केलं मी, शूट करायचं म्हटलं का मग सगळा सेटअप उभा का करावा लागतो, कॅमेरा लावा, तो त्या तो सेट करा, त्यानंतर मग बराचसा वेळ नाही म्हटलं तरी बराचसा वेळ त्यामध्ये आपला जातोच. तर हे हा जो ब्लाऊज आहे मी स्टिच करत आहे तो तो मला आज द्यायचा होता. तर मी काय म्हटलं का आज आपण ब्लाऊज पूर्ण शिवून घेऊया आणि त्यानंतर मग थोडासा जेव्हा तो राहील, म्हणजे पायपिंग वगैरे माझी बाकी होती करायची त्याला, तर त्यानंतर मी सेटअप उभा केला आणि शूट करायला लावली. तर मग हा ब्लाऊज माझा पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि त्यानंतर मी शूटिंग करत आहे, कारण हा ब्लाऊज मला अर्जंटमध्ये द्यायचा. अर्जंटमध्ये म्हणण्यापेक्षा त्यांनी मला दोन दिवस आधी आणून दिलेले होते ब्लाऊज पीस आणि त्यातले दोन दोन ब्लाऊज मला स्टिच करायचे होते. तर एक ब्लाऊज माझा स्टिच करून झालेला आहे. दोन साड्या होत्या त्यांच्या आणि दोन ब्लाऊज होते. तर एक सा दोन साड्या आणि एक ब्लाऊज माझा पूर्ण स्टिच करून झालेला आहे. त्यातला हा एक ब्लाऊज राहिला होता. तर संध्याकाळपर्यंत हे मला काम पूर्ण करून द्यायचं होतं, म्हणून मग शूटिंगसाठी वेळ न देता मी पहिल्यांदा हा ब्लाऊज पहिले कंप्लीट करून घेतला, कारण तो कटिंगही केलेला नव्हता आणि अस्तरचा ब्लाऊज आहे आणि हेवी प्रेसचा ब्लाऊज आहे. साईजही खूप मोठी होती आणि सिवलेसही मोठे होते, त्यामुळे मग बराचसा वेळ त्यामध्ये जातो आपला, नाही म्हटलं तरी कटिंगमध्येही आणि स्टिचिंगमध्येही. जेव्हा साईज साईजचं ब्लाऊज मोठे असेल तर मग शिवायलाही आपल्याला वेळ जातोच. मग म्हणून काय म्हटलं का पहिले कटिंग करू कटिंग करून घेतलं, त्यानंतर मग स्टिचिंग करून घेतलं आणि इथे आता फक्त त्याचं पायपिंग बाकी राहिलेलं आहे, ते पायपिंग मी करून घेणार आहे. आणि ब्लाऊज पूर्ण तयार झाला का मी तुम्हाला दाखवतेच का कशा पद्धतीने तो ब्लाऊज तयार झाला आहे. म्हणूनच मग मी शूटिंगसाठी शूटिंग केली नाही आणि मग थोडासा ब्लाऊज बाकी राहिलेला आहे तेव्हा मग कॅमेरा लावला आणि मग शूट करत होती. तर इथे बघू शकता ब्लाऊज आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि फोर्टी साईजचा ब्लाऊज होता. बाही बाही त्याची साडेआठ इंचाची होती आणि फ्रंटला आणि बॅकला डीप नेक आहे राऊंडमध्येच आणि फ्रंटला प्रिन्सेस कट होता आणि खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला आणि खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. आता यानंतर त्याला फक्त मला नॉड लावायची होती. नॉड काय मी जवळ घेऊन बसली नव्हती, त्यामुळे मला पुन्हा उठावं लागलं. असं प्रत्येक वेळेस काय होतं, कधी कधी बऱ्याच वेळा आपल्याला मशीनवरून उठावं लागतं आणि मशीनवरून उठायचं म्हटलं का एक तर कंटाळा येतो, नाहीतर मग ते काम काय होतं थोडंसं रखडलं जातं. तर आता इथे मला नॉड लावायची होती आणि नॉड मी घेतली नव्हती, म्हणून मग मला उठावं लागलं आणि मग नॉड घेऊन ती नॉडही मी लगेच स्टिच करून घेतली, कारण ब्लाऊज संध्याकाळी द्यायचा होता. आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि दुपारचं जेवण वगैरे उरकून घेतलेलं आहे मी आणि हा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. त्याला हुक लुक करायचे आहेत, हुकच लावायचे आहेत, लुक तर मशीनवर ऑलरेडी आपण करतो. तर संध्याकाळी पाच साडेपाच वाजता हे दोन्ही ब्लाऊज आणि साडी मला द्यायची आहे. तर यानंतर मग म्हटलं का चला आज आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंगचे बरेचसे ब्लाऊज कट करायचे होते, तर त्यामध्ये बरेचसे ब्लाऊज अस्तरचेही आहेत आणि बिना अस्तरचेही ब्लाऊज आपल्याकडे आहेत. तर ते आज म्हटलं का कारण पूर्ण स्टिच करायचं म्हटलं तर काहीच उरलं नव्हतं, कटिंगशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मग म्हटलं का चला आता कटिंग करून घेऊया. हा ब्लाऊज तर पूर्ण झालेला आहे, कट करून ठेवलं म्हणजे कसं आपल्याला शिवायला बरं पडतं. तर चला आता मग हा ब्लाऊज तर पूर्ण झालेला आहे. त्यानंतर मी कटिंगकडे वळणार आहे. पण तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला त्या व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तर ब्लाऊज आपला झालेला आहे पूर्ण, नॉडी मी लावलेले आहे, छोटेसे लटकनही त्याला कपड्याचे तयार केलेले आहेत. आणि यानंतर मग आता कटिंगकडे वळणार आहे. कॅमेरा थोडा वळवून घेतला आणि मग इथे कटिंग करायला बसलेली आहे. तर कटिंग करताना सगळं सामान घेऊन बसली. टेप तर माझ्या गळ्यातच होता, कैची, परत काय जे आपल्याला कटिंगचं सामान लागतं ते सगळं घेऊन बसले. इथे अस्तर अस्तर जे काही आणले होते ते आणि ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले साड्यांमधले तेही सगळे घेऊन बसले. आणि म्हटलं का आज पूर्ण कटिंगच करून घेऊया, कारण स्टिचिंग मग उद्या करता येईल. तर यासाठी मग तीन तीन ते चार ब्लाऊज माझे अस्तरचे होते आणि तीन ब्लाऊज साधे होते, ते मला कट करायचे होते. तर जे अस्तरचे ब्लाऊज होते ते तीन ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते. तर पहिल्यांदा ते तीन ब्लाऊज मी कट करून घेतले अस्तरचे आणि त्यानंतर दोन ब्लाऊज हे साधे होते आणि त्याची साईजही खूप मोठी होती, बेचाळीस इंचाचे ते ब्लाऊज होते. तर ते म्हटलं का नंतर कट करून घेऊया. पहिले हे अस्तरचे ब्लाऊज कट करते, त्याची साईज खूप कमी होती, बत्तीस इंचाचे ब्लाऊज होते ते, मग ते कट करून घेतलेले आहेत. इथे पहिले अस्तर अंथरून घेतलेलं आहे, पहिले अस्तरवर कटिंग करते आणि त्या त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचं. तर हे जे अस्तरचे ब्लाऊज होते ते डेली यूजचे ब्लाऊज होते, त्यामुळे त्या बॅकला किंवा स्लीव्जला कुठल्याही प्रकारची डिझाईन नव्हती. बॅ बॅक आणि फ्रंटला राऊंड नेकमध्ये राऊंड किंवा स्क्वेअरमध्ये नेक तयार करायचे होते आपल्याला, कारण त्यांनी तसं सांगितलेलंच का हे डेली यूजचे ब्लाऊज होते, याला काय एक्स्ट्राचं काम तुम्ही करू नका, डिझाईन म्हणा लेस म्हणा काय लावायची गरज नव्हती, ह्याला फक्त तुम्ही गोल किंवा चौकोन गळा केला तरी पण चालणार होता. तर मग एका ब्लाऊजला चौकोन गळा केलेला आहे आणि एका ब्लाऊजला गोल गळा केलेला आहे आणि एकाला थोडासा शेप पानसेपमध्ये कट केलेला आहे. तर असं हे कटिंगचं काम करत होती. बराच वेळ, जवळजवळ दीड तास तर कटिंगमध्ये गेला, कारण कटिंगला बराचसा वेळ जातो. जर एकदा आपण कटिंगला बसलो तर शक्यतो चार ते पाच ब्लाऊज आपण सहज कट करू शकतो आणि मग कटिंग करता करता बराचसा वेळही जातो. तर हे हे जे ब्लाऊज कट करायचे होते ते प्रिन्सेस कट होते आणि जे मोठे मोठ्या साईजचे ब्लाऊज होते, फोर्टी फोर साईजचे ब्लाऊज होते, ते कटोरी ब्लाऊज होते. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज क कट करताना जास्त वेळ जात नाही काही, कारण फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड सेम काढते मी इथे आणि नंतर मग प्रिन्सेस कटचा टक्स देऊन कटिंग करत असते. तर कटोरी ब्लाऊजमध्ये बराचसा वेळ जातो, कारण कटोरी ब्लाऊजमध्ये बरेचसे पार्टही आपल्याला कट करावे लागतात. तर चला आता हे बघ बघू शकता तुम्ही आपले जवळजवळ बरेचसे ब्लाऊज मी इथे कट केले नाही म्हणता म्हणता. तर तुम्हाला दाखवते मी किती ब्लाऊज कट केले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि कटिंगच आजच्या व्हिडिओमध्ये. जर संध्याकाळी स्टिचिंगला वेळ मिळाला तर यामधला एखादा ब्लाऊज शिवून होईल आपला. तर बघू शकता तुम्ही जवळजवळ आपले पाच ब्लाऊज स्टिच करून झाले आहेत. त्यातले तीन ब्लाऊज अस्तरचे आहेत आणि दोन ब्लाऊज हे साध्या फॅब्रिकचे आहेत, म्हणजेच टू बाय टूचे आहेत. आणि मग हे ब्लाऊज आपले कटिंग करून झालेले आहेत. बराच वेळ कटिंगमध्ये गेला. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करत चला. आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.